नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज होती दीप अमावस्या म्हणजे दर्श अमावस्या. आमच्या खानदेशमध्ये आम्ही देवधवायची अमावस्या असं म्हणतो. तर ह्या अमावस्याला आम्ही सगळे जे आपल्या घरात झाडू, डालकी, झाडणी, देवारा जे वस्तू असतात ते दिवे वगैरे असे सगळं स्वच्छ आम्ही धुवून टाकतो त्या दिवशी, अमावस्याच्या दिवशी. आणि धुवून मग त्याची पूजा करतो आम्ही. तर इकडे बघा मी अशी पूजा केलेली आहे. इथं आहे गौराई, गौराईसुद्धा धुवून टाकली होती मी आज. आणि कुंकू हळद वगैरे लाव लावून दिलेलं आहे. आणि इकडे देवारा, डालकी, झाडणी, झाडू ज्या वस्तू आहेत त्यांना असे कुंकू हळद करून घेतलेले आहे सगळ्यांनाच. या अमावस्याला अशा पद्धतीने आमच्याकडे सगळे साफसफाई करतात आणि देव वगैरे स्वच्छ धुवून ठेवतात त्या दिवशी. तर मी अशा प्रकारे पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता देवारा सुकल्यावर मग आता याच्यामध्ये पूर्ण देव वगैरे धुवून ठेवेल मग मी. आणि या टोपलीत नंतर मग आपण जी भाकर पोळी करतो ती ठेवायची सुकल्यानंतर. तर अशा प्रकारे मी आज स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. तर बघा मी इकडे देव वगैरे धुवून स्वच्छ रांगोळी वगैरे काढलेली आहे. अगरबत्ती वगैरे लावले गेलेले मस्त छान झालेले मस्त मंदिरही स्वच्छ धुतलं गेलं आहे मस्त. तर अशा प्रकारे आज अमावस्या साजरी केली आम्ही. आणि नंतर मग मी शेताकडे फेरफटका मारायला निघाली. तर बघा मी इकडे आले होती शेतामध्ये, म्हटलं चला आता काही काम नाही घरी. आणि मी मिरची बघायला आले होती इकडे. मिरची बघता बघता बघा मला इकडे सीताफळचं झाड दिसलं आणि इकडे मक्का आहे लावलेली. मक्काही छान झालेली आहे मस्त, एकच नंबर झालेली आहे. बघू शकता तुम्ही छान आता तुरा काढते ती मस्त. आणि झिमझिम पाऊस सुरू आहे, नॉर्मल जास्त नाही, झिमझिम पाऊस सुरू होता. आणि मी इकडे मिरची बघायला जात होते तोपर्यंत मला इकडे सीताफळाचं झाड दिसलं आणि म्हटलं चला बघू. तर भरपूर सीताफळं लागलेली होती या झाडाला, खूपच छान लागलेले आहेत मस्त, छोटे छोटे झाड आहेत लागलेले सीताफळ, बघू शकता तुम्ही. आणि हे झाड पाच वर्षाचं झालेलं आहे पूर्ण. मागच्या वर्षी पण त्याला लागले होते पण कमी लागलेले होते सीताफळ, पण ह्या वर्षी भरपूर लागलेले आहेत मस्त, सगळीकडे असे सीताफळ लागलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी अजून, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मस्त सीताफळ लागलेले आहेत.
अजून बारीक बारीक आहेत, काही जास्त मोठी नाही आहेत, पण बघून मला खूप आनंद झाला की सीताफळ लागले म्हणून खूप बरं वाटलं. काही ठिकाणी अजून बारीक फुलं लागलेली आहेत, फळं लागलेली आहेत मस्त. बघू शकता तुम्ही, इकडे फुलंसुद्धा लागलेली आहेत मस्त. एकच नंबर झाड आहे यावर्षी मस्त फुटलेलं. वाटत नव्हतं मला यावर्षी सीताफळाचं झाड जगेल, कारण दुष्काळ होता आमच्याकडे. पण छान मस्त फळं पण लागलेली आहेत त्याला, एकच नंबर. पूर्ण खालून वरून दाखवते मी तुम्हाला, पूर्ण शेंड्यापर्यंत त्यांना मस्त फळं लागलेलं आहे सीताफळांचं. बघा पूर्ण वरती सुद्धा लागलेले आहेत मस्त. तर आता मी तुम्हाला दाखवते आपली मिरची कशी झाली ते. तर मिरचीसुद्धा छान झालेली आहे. आपण ज्यावेळेस निंदायला आले होती मी त्या देव त्यावेळेस भरपूर पिवळी पडलेली होती गवतामुळे. तर छान झालेली मस्त हिरवीगार झालेली आहे मस्त. आणि पाणी पण छान होतं तिच्या, ते निंदल्यानंतर छान असा झिमझिम पाऊस पडलेला होता आणि मस्त हिरवीगार झालेली बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेली आहे. आता हिला अजून दोन तीन दिवसात तिला मी आता मस्त मटेरियल किंवा खत देईल. इकडे बघा बांधाकडचे जे चाच आहे त्याला किती छान झालेले आहेत झाडं मस्त. वांग्याची झाडं लावलेली आहेत मी, ते पण छान झालेले आहेत, बघू शकता तुम्ही किती छान झालेले बघू शकता तुम्ही. आणि आता इकडे आली मी मक्याकडे. आता मी घरी जात होती तर मला एकदम लक्षात आलं की मक्यामध्ये मस्त बिट्ट्या निघत आहेत. मक्याला बघा खूप छान निघालेले आहेत बिट्ट्या मस्त मक्याच्या, आणि खूप वाढलेली आहे मस्त, उंच झालेली मक्का मस्त. आणि छान वरती बघा तुरा निघालेला आहे मस्त मक्याला. आणि इकडे दिनेशचे पप्पा बघा समोरून येत होते, तर त्यांच्यासुद्धा डोक्याच्या पण वरती गेलेली मक्का मस्त खूप वाढलेली आहे. आणि इकडे बांधावर मी होती उभी, पाऊस सुरू होता झिमझिम. आणि मक्का बघून खूप आनंद झाला, कारण मी पाच सहा दिवसापासून शेतात आलेली नव्हती. सहज मी आज बघण्यासाठी आलेली होती शेतामध्ये मक्का. तर आता मी निघालो घरी आता, आणि मक्यामधूनच घरी निघत होतो. तर इकडे सुद्धा मला बिट्ट्या दिसल्या. तर एका झाडाला तीन तीन बिट्ट्या निघालेल्या आहेत मस्त. तुम्हाला दाखवते मी आता, बघू शकता तुम्ही एका झाडाला तीन तीन बिट्ट्या निघालेल्या आहेत.
आता सुरुवात झाली बिट्ट्या काढण्याची आता मस्त. आता त्याला भरपूर पाणी पाहिजे, आता पाऊस पाहिजे व्यवस्थित. तर प्रत्येक झाडाला अशा तीन तीन बिट्ट्या निघालेल्या आहेत. आता आम्ही चालले फार्म हाऊसवर. तर इकडे आलो रस्त्यावर फार्म हाऊसवरती. खूप भारी वातावरण आहे आज शेतामध्ये. आणि इकडे तूर लागवड केली होती बघा, तूरसुद्धा छान झालेली. मूंग लावलेला होता तूरमध्ये, तर मुंगाला पण मस्त फुल्लर लागतंय आता. तर आजचं असं नियोजन होतं माझं. आणि फार्म हाऊसवर पण मी तुम्हाला दाखवते. जास्वंदाचं झाड आहे, त्याला भरपूर फुलं आलेली आहेत, मस्त एकच नंबर फुलं आलेली आहेत. आणि इकडचं बघा, इकडे सोन्या सोन्या पण पाणी पितोय. चारा खाऊन आला तो आता आणि पाणी.